नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? ठीक आहात ना? तर आजचा विषय काय खास आहे, कारण आज आहे 1 जानेवारी 2024. तर आज नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि आजचा दिवस खूप खास आहे, कारण माझ्या आयुष्यामध्ये आपली मालकीनबाई आलेली आहे. मालकीनबाई म्हणजे माझी गाडी जी राईडसाठी आपण वापरतो ती, तर ती आपल्या आयुष्यामध्ये आलेली आहे 1 जानेवारी 2018 साली. तर आज तिचा वाढदिवस आहे आणि सर्वात प्रथम नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, जेणेकरून तुमचे वर्ष खूप छान जावं आणि नवीन वर्षाची सुरुवात तुमच्या आयुष्यामध्ये चांगली व्हावी. तर माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. तर आज आपल्या मालकीनबाईचा वाढदिवस आहे, तर आपण जाणार आहेत मालकीनबाईचे थोडे मॉडिफिकेशन करायचे आहे, कारण मध्ये जरा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे थोडंसं ॲक्सेसरीज वगैरे फुटलेल्या होत्या. त्यानंतर आपण आत्ता थोडं मॉडिफिकेशन आज करणार आहे आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर तुम्ही जर माझ्या नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्या जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला, तर मित्रांनो, मी माझी मालकीनबाईला घेऊन चाललेलो आहे गॅरेजच्या दिशेने. म्हणजेच गॅरेज जे आहे मित्राचे ते आहे नदी किनारा येथे. तर चला बघूया काय काय मॉडिफिकेशन वगैरे करावं लागते. आणि थोडं मटेरियल माझं खराब झालेलं होतं, त्यामुळे मी चाललेलो आहे आता ते बदलण्यासाठी. माझा मित्र आहे ऋतुराज पाटील म्हणून, तो गॅरेजचे मस्तपैकी काम करतो, तर त्याच्याकडे चाललेलो आहे. तर मित्रांनो, सेफ ड्राईव्ह करा आणि मस्त ड्राईव्ह करा आणि रायडिंग गिअर वापरायला काय काळजी घ्या, रायडिंग गिअर्स वापरा जे आहेत ते. तर <coughs> चला, तर आम्ही आता पोचलेलो आहे गॅरेजमध्ये आणि त्याला जे काय घालायचे ते ते सर्व त्यानं मटेरियल वगैरे आपल्याला सांगितलेलं आहे. तर थोडेसे चेकअप करून आपण मटेरियल आणायला आता चाललेलो आहोत. तर <coughs> बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे मटेरियल लागते. तर त्यानं पहिला सांगितलं की जाऊन गाडी सर्व्हिसिंग करा. मी गाडी सर्व्हिसिंग करवली. पहिल्यांदा इथे पहिल्यांदा पाणी मारून वगैरे सगळी घाण काढली जाते, त्यानंतर फोम वॉश केली जाते, कारण फोम असं मार असली गाडी टाकाटाक दिसते जबरदस्त आणि क्लीन एवढी निघते की सांगायला नको, अशा प्रकारे निघत्या. त्यानंतर ती कापडानं वगैरे स्वच्छ वगैरे करून घेतलं जातं आणि मस्तपैकी गाडी आपली टाकटकीत अशी एक नंबर अशी तयार केलेली आहे. त्यानंतर मी आलेलो आहे ते मटेरियल आणण्यासाठी.
या साईडला ना असं बी चालते, असं येतात आणि डायमंडमध्ये येतात.
तर तुम्हीच बघा कोणत्या कोणत्या प्रकारचे मी मटेरियल घेत आहे.
दाखवतो, हे पण क्लास वाटतं.
आता ह्यामध्ये मुव्हेबल असते की नाही एकदम?
नाही नाही, कसं होतं माहिती, ते मुव्हेबल येतात, ते पण मुव्हेबलच येतात. हे हे असं वर्किंग होत आहे आणि हे त्यात हे पूर्ण येते.
हां,
दाखवतो तुम्हाला.
हे आपलं हां
हे डायमंड येतं पूर्ण. आणि हे मुव्हेबलचं हे तुटतच नाहीत, कारण हे स्टड आहे ना तो इथं बंद असतो, त्यामुळे कट पण होत नाही.
हां,
हे रात्री का नाही शेवट दिसतो लावून दाखव.
यात हाय कुठं काय?
तेच तर मेन आहे त्याचं काम, तेच तर मेन लावून दाखवतो फक्त बघा, क्लास आहे.
<laughs> हे आपलं आपण आता रेग्युलर स्पोर्ट बाईकला जे करतो मध्ये ब्लिनिंग, लाईट ब्लिनिंग येते करा,
हा येते करा, त्याला कटआउट दुसरा लावावा लागतोय. म्हणजे तुम्ही असं वेगवेगळं फास्टमध्ये करायचं नाही, कटआउट येतो.
मला पाहिजेच आहे ते. हां हां हां, कारण का माहिती आहे, आता बाहेर वगैरे जायचं म्हणलं की नाही रायडिंगला वगैरे, तर ते फॉगमध्ये म्हटलं सकाळचं करावं लागतं.
हे असं येतं.
अरे बापरे, कुठं आहे काय ह्याच्यात खरं
ह्याच्या एक साईडला नट आहे, एक साईडला बल येतोय, इथं इथून
एक काय आहे
इथं आहे.
बल येतोय आणि क्रिस्टल सारखं कलर बाहेर पडतोय. आता जर इकडं पाहिलं असं तुम्ही इथं सेंटरला बघा, हे लाईट, हां लाईट जो रात्री क्लास वाटतोय, माझ्या मित्रांनी लावल्या स्प्लेंडरला.
हां हां हां,
दिवसाचा आपल्याला हा सिंगल कलर येतो,
त्यामध्ये हा सिंगल कलर येतो ना? हां हां, आणि त्यामध्ये
त्यामध्ये पण सिंगल येतो दाखवतो
तसंच कलर आहे ते.
ऑरेंज.
हां हां हां, आणि काय व्हरायटी आहेत?
हेच बघतो आपण अजून काय काय अवेलेबल.
कुठलं घेतलेलं बरं? हे मस्त वाटते नाही?
हे ना का? होय.
फ्लास्ट बिंग करतोय काय, हे तुमचं एक इथून इथं बदल जाऊ शकतो, त्याचा दुसरा मोड चालू होतो, हे मेन आहे.
बरोबर आहे.
पण हे लक्षात घ्या, जर तुम्ही रेग्युलर इंडिकेटर वापरणार असला तर हे ठीक आहे, हां रेग्युलरला होणार.
रेग्युलरला ब्लिनिंग होणार ऑटोमॅटिक,
तर तुम्ही जर ते हे म्हणालाय ना, म्हणजे स्पोर्ट बाईकला वगैरे असतात फ्लॅशर लावतात बघा, एकदम फास्ट इकड तिकडचं ब्लिंक वेस होते
फ्लॅशर वापरला तर. हां हां, ही शपथ
काय, इकड तिकडचं झालं खराब झालं, चायना झालं ना, थोडं आलं.
फॉग आला आहेत. अरे म्हणजे हो सर्व काही मटेरियल घेतले, म्हणजेच चारही इंडिकेटर घेतलेले आहेत आणि हेडलॅम्प लावण्यासाठी आपण एमसील वगैरे घेतलेलं आहे आणि मेन म्हणजे वायझर घेतलेलं आहे. तर सर्व काही मटेरियल घेऊन आता आपण <coughs> जाणार आहोत आपलं पुढचं काम करण्यासाठी. पुढचं काम म्हणजे वायझरवरती आपल्याला फ्रंटच्या वायझरवरती आपल्याला आपल्या चॅनेलचं नाव आणि सिग्नेचर वगैरे टाकायचे आहे. तर हे सर्व मटेरियल घेऊन आता आम्ही चाललेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता की आता आम्ही निघालेलो आहोतच. तर आता पोहोचलेलो आहे रेडियम टाकण्यासाठी, दारात सह्या वगैरे टाकण्याचं काहीतरी काम चालू आहे.
हो, रेडियम टाकायचा आहे.
तर रेडियमच्या दुकानात आता पोहोचलेलो आहोत.
हे वायझर काढ, वायझर काढ.
मला वाटत होतं भाऊ काय असं करायला आहे काय जमणार नाही, पण भावाने एक नंबर रेडियम टाकले जबरदस्त. मला वाटत नव्हतं म्हणजे आज काय गोळा गोळा होत होता, कारण एकमेकाला इकडे तिकडे चिकटत राहायचं. पण भावाने चायनीजचं नाव वगैरे असलं जबरदस्त टाकलं की शेवट टाकलं, शेवट नाव. कारण कसं होतं, साईज वगैरे सेट होत नाही काय, आणि त्यात छोटं छोटं पार्ट असतात त्याच्यावरती होत नाही. आणि जे मित्र लोक आले ते चेष्टा लय करत होते, कारण त्यासनी पण जरा थोडं रेडियम वगैरे टाकायचं होतं, पण त्यांच्याकडे वेळ नव्हता. मग ते गडबड गडबड करत होते माझ्याबरोबर. तर मस्तपैकी चॅनलचं नाव टाकून झालेलं आहे. त्यानंतर खाली एक सिग्नेचर टाकायची आहे साहेबांची, तर ती सिग्नेचर वगैरे आता टाकून आपण आता घरी जाणार आहोत, म्हणजेच गॅरेजला वगैरे जाणार आहोत. काही आपल्या मालकीनबाईचा वाढदिवस. तर बघू शकता की तुम्ही कशा प्रकारे हार वगैरे बांधलेले आहेत आणि इंडिकेटर तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे ब्लिडिंग चालू आहे. एक नंबर वाटाल तर मला तिथं एवढं वाटलं नाही काय व्यवस्थित जेव्हा चालू होतं तेव्हा, पण घरी आल्यानंतर असलं जबरदस्त वाटतं. तर संध्याकाळी जर शो बघितला तर तुम्ही तर बघण्यासारखं असते. तर आता आपला कार्यक्रम चालू आहे गाडीला पूजण्यासाठी. तर एक फॅमिली प्रेम म्हणला तर एक जबरदस्त आहे, कारण ते एक आपले फॅमिली मेंबर असल्यामुळे त्याला असं दुसरं कोण काही वगैरे हे समजत नाही, कारण एक गाडी ती जी आहे ती फॅमिली मेंबर आहे, कारण आयुष्यातली आपल्या पहिला गाडी आहे. खूप इमोशन वगैरे जोडलेलं आहे तिच्याबरोबर, कारण जेव्हा माझ्याकडं कोण नव्हतं त्यावेळेला ती माझ्या संकट होती, त्यामुळं मला असं म्हणजे बोलता येणार एवढं जबरदस्त जास्त तिचं आणि माझं प्रेम आहे असं तुम्ही बोलू शकता किंवा म्हणू शकता.
ए, त्याला हात लावू नको बा. वा वा वर. हे लाव, इंडिकेटर लाव बा.
तर बघू शकता की आमचे शेठजी पण गाडी बसलेले आहेत आणि शेठजीचं काय सांगण्याच्या पलीकडे काम आहे. तर बघा कसं मस्तपैकी बर्थडे सेलिब्रेशनचा व्हिडिओ बघा मस्तपैकी.
इंडिकेटर लाव बा.
हो.
लाव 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 दे, लाव दे. हात कशा लावायलाय?
ए, त्याला लावायचं नाही. हो, तिकडे पप्पा फोटो काढायला.
तिकडे जातो, तिथं दिसते. तिथे ठेवा, दिसते.
बरं जा कडला कडल तिथं करण उभारलं तर उभारलं जा.
तुमचं फोटो काढायचा रे?
काढायला.
आधी काढायला काढायला पाहिजे.
इथं उडतंय की उभा रवा.
हो हो, हात सुटला.
आमचं शेठजी बघा, नुसतं हॅपी बर्थडे जरी सॉन्ग जरी म्युझिक जरी ऐकू आलं तरी कसं टाळ्या वाजवायला जबरदस्त आहे.
वाजवाय टाळ्या कळते ना हो?
विषय मोठा विषय हार्ड आहे.
टाळ्या वाजवायचं कळते हो त्याला.
आमच्या शेठचा विषयच हार्ड आहे. गाणं म्हणलं की नुसतं लगेच मान डोलवली, हात डोलवले, नाचायच लागतोय.
त्याला कट करा अगो बाई.
जबरदस्त आहे. आणि आता केक कटिंगचा कार्यक्रम आहे.
हा.
तर बघू शकता की शेठजीच्या हातानंच आपल्याला केक कापायचा होता, कारण त्याच्यानंतर तोच मालक आहे आपल्या मालकीनबाईचा, तुम्हाला माहितीच आहे.
मालकीन काय म्हणाय? Happy birthday.
थांबा, काढा केक काढा, चला.
आता खायचं कोण?
हा, हे घ्या, धर तू केक धर.
अगो बाई आ.
थांबा.
'Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick.